नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आता कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्हाला माहितीच आहे, आज जाधववाडी फलटणचं मैदान झालं. तर मित्रांनो, पावसामुळे येथे फायनल झाली नाही. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपला बकासूर जाधववाडी मैदानात पळताना दिसणार होता, पण ते नियोजन कॅन्सल झाल्यामुळे बकासूर आजच्या मैदानात पळताना दिसणार नाही. मग कोणत्या मैदानात? दुपारपासून मला पर्सनल कमेंट येत आहेत, पर्सनल मेसेज येत आहेत की दादा उद्या बकासूरचा पायरा कोण, उद्या बकासूर पळणार आहे. पण मित्रांनो, नक्की उद्या बकासूर पळणार आहे का? तर हेच देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्या आपला बकासूर नाही पळणार. याचं कारण असं आहे मित्रांनो, जे उद्या होणारं सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान पावसामुळं कॅन्सल करण्यात आलेलं आहे. सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान आहे ते आता तीन ऑक्टोबरला मैदान होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, उद्याच्या मैदानात देखील बकासूर पळणार नाही. मित्रांनो, पाऊस आता सगळीकडे चालू झालेला आहे. मुंबई, पुणे, सातारा, सांगली भागात पाऊस रिमझिम असो, मोठ्या प्रमाणात असो, सगळीकडे चालू झालेले आहे. त्यामुळे आता बरीच मैदानं कॅन्सल होत आहेत. तर मित्रांनो, उद्याचं देखील सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे तीन ऑक्टोबरला आता हे मैदान असणार आहे. त्यामुळे उद्या बकासूर नसणार आहे. मग कोणत्या मैदानात? तर मित्रांनो, आता डायरेक्ट एकोणतीस तारखेच्या मैदानात आपला बकासूर दिसणार आहे. वार रविवार, दिनांक एक एकोणतीस सप्टेंबर रोजी चोराडे येथे मैदान होणार आहे. या मैदानात आपला बकासूर दिसणार आहे. तोपर्यंत अठ्ठावीस तारखेपर्यंत आपला बकासूर विश्रांतीवर असणार आहे. मित्रांनो, आजच्या मैदानाचं पण नियोजन कॅन्सल झालं होतं. उद्याच्या मैदानात पण पळणार होता, पण उद्याचं मैदान देखील पावसामुळं कॅन्सल झाल्यामुळे आता डायरेक्ट आपला बकासूर एकोणतीस सप्टेंबरला पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.